योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव येथे सुरू आहे. रविवार रोजी सप्ताहाला प्रचंड गर्दी होती. जवळपास दहा ते पंधरा किलोमीटर लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. रविवारी सात लाखाहून अधिक भाविक आल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील सप्ताहस्थळी रविवारी भेट दिली. दरम्यान दानवे यांनी महंत रामगिरी महाराज यांचे दर्शन देखील घेतले. प्रसंगी दानवे यांनी सप्ताहामध्ये ईश्वराकडे शेतकरी राजाला सुखी राहू दे अशी प्रार्थना देखील केली.
आता एकशे अठ्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहाला तुम्ही भेट दिली आहे, काय भावना आहे?
नाही, मला तर आठवतं, मी मागच्या तीस वर्षापासून तर कंटिन्यू प्रत्येक सप्त्याला येतो. एखादा सप्ताह एखाद्या चुकला असेल. आणि आता नारायणगिरी महाराजानंतर संत रामगिरी महाराज ज्या पद्धतीनं हा जो विचार आहे, हा विचार ज्या पद्धतीनं समाजाच्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवतात, आणि मला असं वाटतं माणसाला आज अध्यात्माची आवश्यकता आहे या धावत्या जगामध्ये, आणि ते काम अतिशय प्रभावीपणे माननीय रामगिरी महाराजांच्या माध्यमातून होतं आहे. आणि मला असं वाटतं इथला जो आनंद आहे तो आनंद अवर्णनीय असतो आणि तो इथं येऊन भेटतो आणि आजही भेटलेला आहे.
या सप्ताहाच्या माध्यमातून ईश्वराकडे काय प्रार्थना करायला दादा?
सगळ्यात आधी आमचा शेतकरी सुखी समृद्धी राहू दे ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण पाऊस थोडा मागे पुढे करतोय, तो मला असं वाटतं यावा ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. यावा म्हणजे या शेतकऱ्यांना त्याचा इतका आनंद कोणताच होणार नाही. आणि मला वाटतं ह्या सप्ताह झाल्यावर हे सगळं व्यवस्थित होईल.